मुंबई महापालिका निवडणुकीच्या रखडपट्टीवरून Aditya Thackeray ंनी सरकारवर निशाणा साधलाय. कोकणी माणूस गावाला गेल्यानंतर निवडणूक घेण्याचा सरकारचा डाव आहे. मे अखेरीस निवडणुका घेण्याचा सरकारचा डाव असल्याचं Aditya Thackeray ंनी म्हटलंय. भाजपकडून मुंबईचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केला असून नैना सिटीप्रमाणे मुंबईला सवलती का नाहीत, Aditya Thackeray ंनी सरकारला खोचक सवाल विचारलाय.
आज राज्य सरकार म्हणून असेल, महानगरपालिका तर हे 3 वर्ष घेतलीच नाही आणि हिंमतच नाही. आणि माझ्या कानावर जे ऐकू येतंय त्यांना मेच्या अंत म्हणजे मेच्या शेवटाला हे ना निवडणुका घ्यायच्या आहेत, कारण यांचं कॅल्क्युलेशन असं आहे भाजपचं की मे मध्ये आपला कोकणी माणूस जातो गावात, कोल्हापूरचे जातात गावात, Maharashtra तले आपले आपले गावी गेल्यानंतर मुंबई जिंकण्याचा एकमेव त्यांचा कार्यक्रम हाच आहे की मेच्या शेवटाला निवडणुका घ्यायच्या. तयार आहात का लढायला की गावी जाणार? मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले की now Mumbai financial time is over, capital एकदम बिलकुल ओव्हर. सांगितले त्यांनी की मुंबईची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईची वेळ संपलेली आहे. त्यांना आता नैना सिटी बांधायची आहे. प्रश्न एकच आहे, नैनामध्ये तो ए आहे तो अदानीचा आहे की कोणाचा, हा विचार करायला पाहिजे, कारण ते त्यांच्या एअरपोर्टच्या बाजूलाच आहे. खरं तर त्या एअरपोर्टचं नाव श्री दिबा पाटील विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळ देण्याची आपण मागणी केली होती. आपला ठराव आहे, पण अजूनही केंद्र सरकारने तो ठराव मान्य केलेला नाहीये. कदाचित ते शेवटी देतील अदानी एअरपोर्ट म्हणून नाव, करू द्यायचं नाही आपण, आपण तर आहोतच इथे लढायला. पण ते नैना सिटी होऊ दे ना, खरोखर मोठी होते, मुंबईच्या 3 पट की 10 पट होऊ दे. Maharashtra त अजून काही चांगलं होत असेल तर आनंदच आहे. पण ज्या 2-3 मागण्या मुंबईच्या आहेत ना, गिफ्ट सिटीला ज्या सवलती तुम्ही दिलेल्या आहेत त्या द्या ना मुंबईला गिफ्ट सिटी सारख्या सवलती.